आदमी पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आमसे आरोग्य पॉलिक्लिनिक भव्य उद्घाटन सोहळ्याचा साक्षी राहण्यासाठी आरोग्य पॉलिक्लिनिक ह्या कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यात वेदीर बशिल्या सगळ्या मान्यवरांचे हा मनापासून स्वागत करता आमच्या मध्ये आसात गावचे माजी सरपंच गावडेवाडा नायकवाडा प्रभागाचे पंच सदस्य एक आक्रमक वक्तो आणि गावच्या खातीर वावुरपी श्री प्रशांत उर्फ बाळा नाईक गावचे श्री रोजा फेर्नाडीस आम आदमी पार्टीचे उत्तर गोवा कार्याध्यक्ष श्री सुनील शिंगणापूरकर ज्यांच्याकडे पेडणेची जबाबदारी असा मतदार संघातल्या आम आदमीचे खडेगाद वावुरपी आणि सक्रिय कार्यकर्ते त्याच बशेन टॅक्सी असोसिएशन गोवा टॅक्सी असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून सगळी धुरा सांभाळपी श्री चेतन कामत आम आदमी पार्टीच्या महिला विभागाचे प्रमुख सौभाग्यवती सुवर्णताई हरमलकर पुत्र श्री नरेंद्र सावंत आणि आमच्या मधी उपस्थित असले तांकां विनंती करता की त्यांच्यानी व्यासपीठा येऊचे असे श्री पालये प्रभागाचे पालये गाव या गावात प्रमुख म्हणून जबाबदारी आणि सक्रिय कार्यकर्ते आणि आमच्या मुळापासून कार्यकर्ते असलेले श्री नामदेव तुळसकर हांच्यानी बेस्टपचार येचे सगळ्यांनी आमचे मान्यवर असा कार्यक्रम शोभनांगेश हेलो उधर दादा टाइम ऑन कर फटाफट उधर उधर शोभना नमस्कार क्या नमस्कार शोभनांगेश प्रभाग नंबर दोन मांद्रे विलेज पंचायत ह्या पंचायतीच्या ह्या प्रभागाचा पंच ह्या नात्यान आज ह्या प्रभागात जे असे जे हॅल्थ क्लिनीक जे उद्घाटन जाता आणि ते स्वतः माझ्या हातीन so, सो दिसता हे तरी ह्या उद्घाटनात आज असे एक भरगच्स असे ज्येष्ठ नागरिक तेंच्या ह्या इतल्या मोठ्या तेंची उपस्थित त्यांची हे अशें दिसता की खरोखरच हे हांव पुराय हांगा हा पुरे सगळ्यां कडेन मागता मागतात मोठ्या संख्येन ताळयो मारून ह्या आम आदमी पक्ष जो प्रशांत साबोडकर आणि त्यांच्या टीमी जे मोठे अभिनंदन आनी कौतुक करचे आपण पळतात जसे प्रसाद शहाूरकरां जसे म्हटला तसे की आरोग्य हे आमचे हे मेन असा विषय याच्या पलीकडे आम्ही कसली कोणाकडे कसले काय मागिन देवाकडे आम्ही वतवाकडे आम्ही एक मागणी करता की देवा जी आवय अस ती म्हणता पुता आपले बरे दोवरचो आपले भुरग्यांक बरी दोर् देवा इतले मागणी करता की आरोग्य आमचे बरे उरचे हे आमचे मेन विषय असा पैसो कोण घेऊन वचना मनीस जे तो पहिली आपले आरोग्य त्यांनी सांभाळूक आपल्या आवईबापयचे जा आरोग्य जाय आपल्या पळोवपाक जाय पैशा फाटल्यान कोण पहिली वचना आज असे चाललेले आसात आज पयसो असा पण आरोग्य बरोबर ना आणि हा सेल्यूट हे पूर्ण हे आम आदमी पक्ष जे मुळाक जेन्ना हात घातला जो हेल्थ जे आरोग्याची निगडीत असा ते गोष्टी आणि मांद्रे तर पूर्ण पेडणे तालुक्यांत आज आरोग्याशी सरकार खेळत एक ज्वलांत उदाहरण जर जर पळव हॉस्पिटल कितली वर्सां झाली आम्ही थंयसर बोवाळ मारतात माझ्या बरोबर हे आमचे ज्येष्ठ नागरिकूय आसात माझ्या बरोबर स्वतः थंयसर आंदोलन करपाक येतात आज तारीख पे तारीख हे गोष्टी सरकार पर्यंत दिता पण आज आम आदमी पक्ष स्वतः तुमच्या घरोघरी हे क्लिनिक हाडटा आरोग्याशी समके अती जे हाय लेवलिचे पावतात त्यांना डॉक्टर खं ना एजंसी त्यांना डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल तुम्ही हॉस्पिटलात वेडा ते हॉस्पिटलात गेल्या बरोबर थंसर ट्रिटमेंट मेळा त्यांना हातूय लायनात ते आजिलोन वार म्हणतात आणि आजिलोन थंसर पहिलीच रेडी असतात ते जीएमसीत वार म मध्यरी तरी एक मरण पावतात कियाक बऱ्यापैकी ट्रिटमेंट मिळणार कियाक हंगा खास आमचे जे जे आमच्या गावांनी वाड्यांनी जे असे जर क्लिनीक जर उपलब्ध झाले जाल्यार प्रायमरी स्टेजीस म्हणजे सुरवातीच्या टायमार तुम्हाला शकता की बाबा तुका प्रेशर असा डायबिटीज असा तर हे क्लिनीक खरोखरच आमच्या मांद्रे विलेजीक लागून फायदेशीर असा आणि त्याचा सगळा फायदो या आमच्या मांद्रेच्या सगळ्या जनतेन घेवचो हा त्यांना आम आदमी पक्ष हे प्रसाद आणि त्यांची पूर्ण टीम मांद्र्यांची असा त्यांना खूप खूप शुभेच्छा दिंच्यानी खऱ्या अर्थांनी जो हॅल्थ तो खरंच त्यांच्यानी काळजा हो जो विषय घेतलेला असा आणि हांव आशा बाळगिता की त्यांच्यानी अशी सी सर्विस पूर्ण गोयभर करची लोकांचं लक्ष असा कोण खंयचो पार्टी बऱ्या रितीन काम करता आज खबर असा ज्या पद्धतीने सरकार कशा कशा रितीन कसो कसो किडे करता सगळे आमचे स्वतः भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते जे जाणटे नेणटे सगळे विचार करून जाता करीएस आता विश्वजित रणे हेल्थ मिनिस्टर प्रमोद सावंत चीफ मिनिस्टर प्रोजेक्ट तो जीएसआय जे सीचो चेअरमॅन सीएम विश्वजीत किरे म्हणतात सीएम आपले सगळे ऐकता सगळे काम कॉर्डिनेशन करता पण तहे म्हणटा की जे तुझे हॉस्पिटल ते अजून हँडओवर करू ना हेल्थाक म्हणून तो करी सांग, सांग चालू करीना सांगपाचो पर्याय म्हणजे कितें हे जे चालू जे कारण कितें हे माफिया खूप माफिया रियल इस्टेट माफियाज माफियाजूतली एक माफिया प्रायव्हेट हॉस्पिटल प्रायव्हेट हॉस्पिटल जे माफिया त्यांना हॉस्पिटल चालू झाले ना कित्याक इलेक्शनाच्या पहिली जे इलेक्शन असतात तेव्हा हे माफिया ह्या बी जे पी आणि त्यांना पैसे दिता हे तुम्हाला घे डोनेशन्स म्हणजे किंवा इलेक्शन तुम्ही जेव्हा निवडून येतले तेव्हा आम्हाला जाय तसे तुम्ही करपचे तेका लागून हे ते आयज हा त्या हॉस्पिटलाचे नाव घेना तेका लागून आयज तुयाचे हॉस्पिटल चालू जायना आणि हे आमदार तोंड धापून घेया त्याच्या उलयना आता आमच्या क्लिनिकाचे उलोया अरविंद केजरीवाल देल्ली मॉडेल जे आमच्या गोयन हाडपा खाती फुडे वचून जे म्हटले आम्ही हेल्थ सेंटर उघडूया त्या हेल्थ सेंटरचे कसे किंवा किंवा जाता तेतून हेल्थ सेंटर म्हटलं किती असतं हे पळपां गेल्लो माझ्या वांगडा खूपशे जण दिल्ली गेले पळपूक मोहल्ला क्लिनीक म्हणतात ते किती आणि जेव्हा देल्ली वचून मोहल्ला क्लिनीक पळले थंच्या लोकांक जे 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 विचार आशिल्ले आणि थंयच्या लोकांक हेल्प जातालो तोच विचार घेऊन आम्ही जेव्हा बसले त्यांना विचारले की होत कॉन्सेप्ट जो मोहल्ला क्लिनीक असा जो देल्लीत असा तो गोव्यात किऱ्याक ना एक विचारभूष झाली आणि एक डिसिजन घेतले की आमच्या अरविंद जी केजरीवाल जो आमचो एक्स दिल्ली सी एम एक हे विचार मांडलो की गोयांना आम्ही स्टार्ट करचे आणि गोर गरिबां जे आमचे आमचे असले मिडल क्लास लोक मेळटा मेळा आमका आमक कडल्यान मेळटा किती फक्त आश्वासनं आणि ही आश्वासना लास्ट आठ वर्सां हा घेऊन येल्लो आश्वासनांनी कांय मेळना म्हणून आम्ही एक निश्चय केलो आनी हेल्थ क्लिनीक पहिल्या हेल्थ क्लिनीक जेन्ना नॉर्थ साईडी उघडले ते सालिगांव वाठारांत उघडले आनी आज सालिगांव वाठारांत प्रत्येक जाणाचो आशिर्वाद आणि त्यांचा मोग हो आमका लाभता तसंच म्हाका दिसता जो आज सुवर्णा मॅडमीन तसेच शहापूरकर सरान आयज हे कॉन्सेप्ट आमच्या मांद्र्यानूय हाडला तो तुम्ही जण लाभ घेतले कित्याक जेन्ना बारीक मनशाक सर्वसामान्य मनशाक जाय किती सर्वसामान्य मनशाक जाय फकत बेजीक गजाल्यो एक एड्युकेशन एक हेल्थ एक उदक एक लाईट हे जर सर्वसामान्य मनशाक जर मिळू लागले जर सर्वसामान्य मनशा या आमदाराकडे वचपची गरज पडणारी आणि हंगा सगळे हजेर असता काय काही चढ सांगायचे गरज ना जे आम आदमीच्या पार्टीचे जे असतात पार्ट त्यांचे जे, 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 जे कार्य आसा ते फुडे वतात आणि त्यांची विचारधारा जी असा ती मांडलेली असा एज अ ग्राउंड लेवल म्हणजे एक एक्सपिरियन्स हांव एक सांगू सोदता पहिले कितें जातले की जे यंग आहात असे दिसताले की तांकां दुयेंस ना ते फिट आसताले तो टायम आता उरलल ना तो टायम आता सगळं काबार हे जे दुयेंस आसा ते जाल्ल्या भुरग्याक पासून की तरी जाता आम्ही म्हणता कामिण ही जाल्ल्या भुरग्याक जाता सो so, आदलो काळ जो हा, जो आमच्या आणि या ग्रँड आणि जो भोगलो तो आमकां नशीब ना आता आयज खंय तरी गेलो तू जाल्यार तुवें चार पैसे जोडले जाल्यार पयलो क्वेश्चन उबो जाता आयज तुवें हेल्थ इन्शुरन्स केला कित्याक हो आयज चड गरजेचो असा मेडिकल हे सस्ते ना तूं खंयच्या हॉस्पिटलान भितर सर आयक ती तांक ना इतलो पयसो मोडपाक जिचे लागी आसा मोड शकता ना तो किरे करतलो कित्याक जे आमचे नोकरी आसात तांकां कितें सगल्यांक नोकरी अशी इनकम आमकां सगळी ज्या टायमार हे जे आम्ही पहिता आज हा पंचायतीन आता आम्ही जायते पहिता कितले त्रास काढतात वचन योपक व पोशन पैसे त्यांच्याकडे घडना आणि जे ह्या हे टाईप जे पॉलि क्लिनीक रेडी जाता आणि ते फ्री ऑफ कॉस्ट इज खरेच आम्ही करपची करण्याची गरज असा आरोग्याच्या विषय प्रश्न असा तुम्ही जमली असा सगळी तुमकाय सगळ्यांक वेलकम करता आणि देव बरें करू म्हणटा की म्हाका हांगा आपले तुमच्या टीमिनही चड काय उलना ही का सेवा जी आसा आम आदमी पार्टीची तुम्ही सगळ्यांनी उपयोग घेवपाचो त्याचा आता सगळ्यांना अशें म्हणजे की असा पण पूण दुयेंसां जेका असा पळय त्यांच्यानी तरी त्याचा फायदो घेवपाचो आणि आपले आरोग्य कसे बरे उरतले याचा विचार करतो आजकाल पैसे जरी कोणाकडे असले त्याचा उपयोग ना आरोग्य तेजो पैशाचा काहीच उपयोग जायना इतकेच सांगता देव बरे करू सगळ्यांना आम आदमी पक्षाचे ना सरकार पक्षाचो पक्षाचा पण जर तुम्ही चितले आणि जर निवडून हाडले आणि सरकार घडयले जे व ट्रेलर आणि तुमचा पिक्चर कसं असं ताजी एक तुमका फक्त एक झलक दिवपाक आम्ही हे क्लिनीक उघडून दाखयला तुम्ही जाणा की दिल्लीक आम आदमी पक्षाचा सरकार आशिल्लो दहा वर्सां अरविंद केजरीवालजीच्या नेतृत्वात आम्ही बरे काम केलं समके तसेच आता पंजाबान आमचं सरकार असा आम आदमी पक्षाचं थंय खूप बरे काम चाललं दिल्लीन जी आम्ही स्वास्थ्य क्षेत्रांत जी सेवा केली ताजी स्तुती इवन वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन सुद्धा भारतान येऊन ताची स्तुती केली की इतले बरे आम्ही जगभर बर खंयच पळू ना अशी जी स्वास्थ केंद्र असतात थंय मोहल्ला क्लिनीक म्हणं आणि वाड्यार म्हणजे हिंदीन वाडो म्हणजे मोहल्ला मोहल्ला क्लिनिक आम्ही वाड्या वाड्यार घाले थंय त गोयचे पळले जाल्यार म्हणजे तुम्ही चिता आज जो असा हांगा तुमच्या गावात एक स्वास्थ्य केंद्र मेळा तसं स्वास्थ्य केंद्र माद्रे संघाच्या सगळ्या गावांनी एक एक शकता तसेच तालुका लेवलाचे एक पॉलि क्लिनीक म्हणजे जसे डिस्ट्रिक्ट लेवल हॉस्पिटल असा ते खरे म्हणजे मतदारसंघांनी तालुका लेवलाचे आशिल्ले ते सुद्धा आम्ही करून दाखवतले जसे तु आता येदे वडले इमारत बांधून दवरिल्ली असा म्हणजे पेडणे तालुक्याच्या लोकांच्या नावार पैसो खर्च झाला पण पेडणे तालुक्याच्या लोकां हा काहीच बेनिफीट मिळू ना असेच आम सो so, दिल्लीक आम्ही मोहल्ला क्लिनीक तसेच डिस्ट्रिक्ट लेवल हॉस्पिटल तसेच वडली हॉस्पिटल जसे जीएमसी आता आम्ही पळला की इतले आमदार झाले इतले सरकार झाले जे भाऊसाहेब बांडोडकरच्या वेळात प्राथमिक स्वास्थ्य सेवा केल केंद्र केल्लो त्यच उरल्या आता खदारान किंवा सरकारान गावच्या लेवलाचे लोकांना ही सुविधा दिवप प्रयत्न करूंक ना कर त्यांच्या केल्ल्या कार्याची याद करपा खातीर आयज आम्ही तांकां तुमच्या साक्षी आणि हे मान्यवर बसलेले व्यासपीठ जे सजलेले आसा त्या मान्यवरांच्या उपस्थितीत आणि तांच्या शुभ हस्तुकीत आम्ही तांकां तांच्या कार्याचा गौरव तांच्या कार्याचा सन्मान ची संद घेतात ज्या व्यक्तिमत्वां आपली नोकरी आसतना समाजाची सेवा केली ज्यांच्यानी अजून काम केलां आमच्या मडगाव हॉस्पिटला काम केलं हॉस्पिटल काम केलं आणि जे सरकारचे हॉस्पिटल असतात त्या सगळ्या हॉस्पिटलांनी काम करून रुग्णांची सेवा केली संस्वीमती कालिंदी मांद्रेकर ताई असे एक कुटुंब असा ज्या कुटुंबातल्या आजीन सगळ्यात जाणती दी, आम्ही तिचे नाव रोफिना मेंडोंसा तू असा श्री डायगो मेंडोंसा आर्गा उत्ता की ती जो जर इथले कार्य केला ती आमच्या जा स्मरणात जाधव अँबुलस असतात त्या अँबुलस वाहन चालक म्हणून काम केलं ड्रायव्हर म्हणून काम केलं आता ते रिटायर सकाराम नाईक हे उपस्थित आले उपरांत तिचेकडे पळत एक प्रकारचे समाधान मिळता की बाबा आपण एक योग्य मनशाच्या मुनके दुरुस्ती ते त्याबद्दल वांगी श्याम न उपरात आमच्या मध्ये असतात सौभाग्यवती सविता पांडुरंग नाईक लोकांची सेवा जर करत जे निवृत्त झाल्या उपरांन लोक कशा मान देतात आणि पुरा आयुष्यात ती सेवे नसताना जनतेची सेवा करत जर लोक कसे यादची आमच्या समाजातले काय घटक करतात तातु एक व्यक्ती असा आमच्या मांद्रे गावचा सुपुत्र श्री सुजय मामल क्लास घेऊन अनेक पैसे लाखाचे पॅकेजी जक योगासनाचे क्लास घेतात पण श्री सुजय मामल अशी एक व्यक्ती असा जी कसलीच अपेक्षा न धरता मांद्रे गाव निरोगी जावचो हाजे खातीर वावुरतात श्री <प्राँगा> मिंगे <प्राँगा> आनी संपदा मॅडम आसात तांकां विनंती करता की तांच्यांनी ताका स्मृती चिन्न दिवचें मट आमी मुक्त जावचे म्हणून अनेक लोकांय आमी वळखतात त्याचे खूप देश ववरल्या आहेत त्यांचे फोटो बिटो पळतात पण समाजात असे काही घटक असतात जांक के याद कोणी करू ना तातूतले एक कुटुंब म्हणजे पालेकर कुटुंब भंडारवाडा पालये गावात एक कुटुंब राहता पालेकर कुटुंब त्या कुटुंबातले दोघ जण व्यक्ती स्वातंत्र्य सैनिक म्हणून ववरल्यात साडेतीन वर्सां चार वर्सा ते संसार ते बंदखणीत राहिल्यात आणि अशा वेळ त्यांच्यानी कार्य करून आमका सगळ्यांक मुक्त खातीर निस्वार्थ तांच्या घरातले जे आवय बांची भरगे आशिल्ली ते विचारताले आमचे आवय बापू आमचे आजे खं असतात पोलीस पुल, रातचे येवन त्यांचे दार दोडाले तुमचो खंय आसा तो बाहेर काढता का म्हणून आम्ही वचपाक आयल्या अशा पद्धतीचे जीवन जगून त्यांच्यानी आमकां मुक्त करपाक ते वगुरले असे एक व्यक्तिमत्व गंगाराम पालेकर श्री पालेकर विनंती करता तीनही नेत्या तांचे त्यांच्या भोवमान करता वेळ आमच्या खात्री दिला पण या आमच्या कार्यान सहभाग करपा तेका लागून हा मनापासून तुमचा धन्यवाद आभार करता